नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. रविवारी ना उन्नतीच्या पायाला लागलेलं आणि त्यानंतर तिला हा बेल्ट दिलेला, बऱ्यापैकी लागलेलं तिला. मग नंतर मी हे सगळं सोमवारी शूटिंग केलेलं, कारण की रविवारचा दिवस आणि शनिवारचा दिवस असाच कामं तर भरपूर झालेली, पण व्हिडिओ करणंच शक्य झालं नाही. मला ना उडदाची डाळ बनवून घ्यायची होती, अगदी आमच्या गावाला जशा पद्धतीने बनवतात ना तशीच. तर मला अगदी साधी सोपी उडदाची डाळ ना मी भिजत टाकलेली होती एक तास आधी आणि खोबरं, लसूण, मिरच्या घेतलेल्या आणि त्या वाटून घेतलेल्या मिक्सरमधून आणि थोडंसं तेल घेतलेलं, जिरं टाकलेलं, थोडं हिंग टाकलेला आणि त्याची फोडणी तयार करून घेतलेली. उडदाची डाळ ना आधी आमच्याकडे ना कुकरमध्ये शिजवून घेतली जाते, मीठ, तेल आणि पाणी टाकून. पण मी डायरेक्टली भाजीलाच कुकरमध्ये फोडणी दिलेली, मग त्यामुळे काही असं स्पेशली मला शिजवून घेण्याची गरज पडलेली नाही. फक्त हिरवी मिरची लसूणची भाजी याची करत असतात ना, तर तेव्हा फक्त ना डायरेक्टली तेलामध्ये हिरवी मिरची लसूण कुटून असं जिरं वगैरे हिंग टाकून फोडणी देतात आणि अख्खी मिरची टाकतात आणि सोबतच म्हणजे आपली हिरवी मिरची आणि उडदाची डाळ, त्याच्यामध्ये थोडासा पाव भाग हरभरा डाळीचा भाग घेतात, तीही डाळ छान लागते. पण आज मी फक्त उडदाची डाळ केलेली. या डाळीची भाजी ना भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम चविष्ट लागते. म्हणजे भाकरीसोबत जी मजा आहे ना. आणि मी डाळ जास्त घेतली कारण की नुसतीच डाळ खायला ना म्हणजे शिजलेली मुलींना खूप आवडते, मलाही आवडते, म्हणून मग मी डाळ जास्त टाकते. हे छोटं मिक्सरही लगेच पुसून घेतलं, कारण की ते बऱ्यापैकी वेळेस ओलं होत असतं. पण यावेळेस मी पोळ्या केलेल्या, कारण की उन्नतीला जास्त भाकरी आवडत नाही, मग ती खायला कंटाळा करते, म्हणून मग मी पोळ्याच केलेल्या. नंतर ना बरीचशी कामं करायची होती, जेवण बनवण्यापूर्वीही बरीचशी कामं झालेली होती. दिवस शनिवार रविवार तर फुल इतकी कामं असतात आणि बिझी असतो आपण जास्तीचं. पण कधीतरी आठवड्यातला एक दिवस ना मग मी काय करते, 6 दिवस जर कामं केले ना तर एक दिवस स्वतःला रिलॅक्स करत असते, कारण की शनिवार रविवार ना खूप धावपळ झालेली असते. मग सोमवारी पण बऱ्यापैकी कामं असतात, कारण की मी बेडशीट चेंज करत असते, डीप क्लिनिंग करत असते बेडरूमची, कारण ना ह्या 2 दिवसात जास्त स्वच्छतेला म्हणजे महत्त्व दिलं जात नाही, कारण घरी असल्यामुळे सगळेजण भरपूर असा पसारा होतो. आधी मी आटापिटा करून हे सगळं आवरत असायची, पण आता ते तसं करत नाही, होऊ देते मी जितका पसारा होईल तितका, कुणालाही रागवत नाही आणि मग निवांत असं सोमवारी आवरून घेत असते घर. 2 दिवस ना छान ऊन पडलं होतं आणि आता परत आभाळी वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळे ना कपडे लवकर वाळतच नाही आहेत. आणि नंतर ना इतकी म्हणजे खूप सारे कपडे धुतलेले मी, मिस्टर आले होते म्हणून मग त्यांचे कपडे, नंतर आमचे डेलीचे, कधी कधी वाटतं की मी इतके कपडे <laughs> कुठून काढत असते धुवायला. म्हणजे असं एक दिवस जात नाही माझा की माझे स्टँड फुल नसतात. मी बऱ्याच जणांचं बघते, अगदी थोडेसेच कपडे असतात त्यांचे आणि काही जण तर आठवड्यात 2-3 वेळेसच म्हणजे मशीन लावत असतात. मग मी विचार करते की माझ्याकडे इतके कपडे धुवायला येतात कुठून, पण ते अशी सवय असते बाहेरून आलं किंवा एखादा ड्रेस घातला आपण तर तो अर्धा तास जरी घातला ना तरी धुवायला टाकायचा. या नेचरमुळे नंतर भरपूर सारे माझे नॅपकिन्स पण निघतात. मला ना म्हणजे खूप आधी ना काय व्हायचं, गाऊनला हात पुसला जायचा, पण मी ती सवय बंद केलेली. आणि मग नंतर ना म्हणजे नॅपकिनचा वापर मी करायला लागली ना तर तेव्हापासून मग मी प्रत्येक ठिकाणी नॅपकिन ठेवते आणि ते लगेचच्या लगेच सकाळी वापरले ना तर दुसऱ्या म्हणजे दिवसभर वापरले तर दुसऱ्या दिवशी मी नक्कीच ते धुवायला टाकत असते, कारण की त्यांचाही खूप कोंदट वास यायला लागतो, कारण की आपण ओले हात पुसलेले असतात. हा ड्रेसिंग टेबलही आवरून घ्यायचा आहे. या रूममध्ये ना खूप धूळ येते, कारण की इकडून कामही सुरू आहेत आणि रस्ताही आहे मेन. नंतर ना ह्या विंडोलाही मला पुसून घ्यायचं आहे. फर्निचर पुसता पुसता जे कपडे फर्निचर पुसलेले होते ना त्याच कपड्यांनी मी विंडोही पुसायला लागली. असं कधीतरी होतं, इकडेही आपल्याला डाग दिसतात, तिकडेही धूळ दिसते आणि मग इकडचं सोडून आपण दुसरीकडेच भलतं पुसायला लागून जात असतो. पण ना जरा खिडकीचं धूळ पुसल्या गेली, छान प्रसन्न वाटायला लागतं. आणि म्हणजे तो रूम ना पुसल्यानंतर बेडशीट चेंज केल्यानंतर इतकं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं कोणीही ह्या रूममध्ये बेडशीटवरती आता बसू नये, म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश फील होत होतं. ज्यावेळेस आपण घर घेतो ना आपल्याला असं वाटतं मोठ्या मोठ्या विंडो पाहिजे, दरवाजे पाहिजे की एकदम सूर्यप्रकाश येईल. आमच्या इकडे ना नाशिकला पार्क साईड म्हणून, म्हणजे आता पार्क साईड म्हणून आहे बिल्डिंग्सचं, तर त्यांनी पण छान अशा मोठ्या मोठ्याच डायरेक्टली भिंती एवढ्या काचा दिलेल्या आहेत. म्हणजे एकदम खूप प्रकाश येतो. मलाही आधी असंच वाटायचं की असं खूप मोठ्या मोठ्या विंडो पाहिजे, पण जेव्हा त्या पुसाव्या लागतात ना तेव्हा <laughs> वाटतं की अरे बापरे, पण पुसल्यावरती फार स्वच्छ दिसतं. फ्रेंच डोअर पण खूप इझी जातात पुसायला. कुणाला नवीन म्हणजे त्याच्यात घरात जर करायचे असतील ना, हे टू साईड जे गॅलरीला आपण डोअर्स करतो ना काचेचे, त्याच्याऐवजी फ्रेंच डोअर केले ना तर ते मेंटेन करायला थोडी इझी जातात, कारण की याला ग्रिल असतात ना, ग्रिलमध्ये जाऊन धूळ अडकत असते आणि ती स्वच्छ करायला ना थोडी डिफिकल्ट जाते. फ्रेंच डोअर कसं पूर्ण ओपन होतात ते डोअर. मी ना 2 वर्षापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. एक्झिबिशनमध्ये इतके सुंदर सुंदर फ्रेंच डोअर्स होते ना तिथे.
आमच्या इथे इतके एक्झिबिशन आलेले असतात. आता कालपर्यंतही खूप छान ठक्कर डोम म्हणून एरिया आहे सिटी सेंटर मॉलजवळ, तिथेही खूप मोठं एक्झिबिशन लागलेलं होतं. आणि जे डोंगरे वसतिगृह आहे गंगापूर रोडला, तिथे तर वर्षभर असतात म्हणजे एक्झिबिशन. त्यामुळे ना वेगवेगळ्या वस्तू बघायला मिळतात. आणि जे घरं फ्लॅट्सचे ना बंगल्यांचे एक्झिबिशन असतात ना, तिथे खूप आयडिया मिळते आपल्याला की आपण घर बनवताना काय काय बनवायला हवं, काय काय इम्पॉर्टंट आहे आणि नवीन नवीन डिझाईन्स काय आलेल्या आहेत. अशा ठिकाणी गेलं ना तर फार छान छान आयडिया मिळतात. आम्ही ना त्या एक्झिबिशनमध्ये जाणार होतो. अगदी मस्त मस्त आलेलं होतं. मागच्या वेळेस जे होतं ना पूर्ण म्हणजे विदेशातल्या पण म्हणजे वस्तू आलेल्या होत्या तिथे विकण्यासाठी, म्हणजे त्यांनीच लावलेले होते स्टॉल. पण उन्नतीला लागल्यामुळे ना मग मी काही गेली नाही. गॅलरीत पण ना बऱ्यापैकी पसारा झालेला होता आणि तो पसारा सगळा आवरला मी. नंतर ना गॅलरी धुवून घेतलेली. खूप धूळ आलेली होती. रोज पुसली जाते पण तरीही मी शक्यतो धुवून घेत असते, कारण की धुतल्यानंतर ना एकदम सगळी धूळ निघून जाते. ज्या भागात आपल्या घरात पसारा असतो ना ती कितीही स्वच्छ करा पण ना मग ते असं स्वच्छ वाटत नाही. म्हणून मग ना पसारा आवरून मग स्वच्छ केलं ना तर एक वेगळंच फील येतं म्हणजे त्या जागेला, आणि मस्तच अशी एनर्जी तयार होते मला असं वाटतं. आता हा रूम स्वच्छ केल्यानंतर तुम्ही बघू शकतात कपाटही चकाचक म्हणजे झालेली आहेत, अगदी ग्लॉसी म्हणजे मस्त चमकत आहेत. स्वच्छ करणं खूप गरजेचं असतं, कारण की धूळ तर येतच असते, पण मग जिथे हात फिरतो तिथे अगदी छान वाटायला लागतं. प्रेसचे कपडे आलेले होते प्रेस करून, तर तेही ठेवून द्यायचे होते की त्यांची प्रेस जोपर म्हणजे विस्कटणार नाही, खराब होणार नाही. नाहीतर ना बऱ्याचदा त्या बॅग्स पडून राहतात आणि प्रेस परत जसे न तसे केलेले म्हणजे प्रेस केलेले कपडे खराब होऊन जातात. पण आता असं झालं होतं की ठेवायचे कुठे, मला ना जागाच सापडत नव्हती. मग उन्नतीचेच बास्केट्स ठेवलेल्या होत्या, त्याच जागेवरती मी ठेवणं म्हणजे विचार केला, कारण की म्हणजे व्यवस्थित रचलं नसल्या गेल्यामुळे ना जागा असूनही जागा दिसत नव्हती. आणि काय होतं, आपल्याकडे इतके कपडे असतात पण ज्यावेळेस आपण ड्रेस घालतो ना असं होतं जे नेहमीतले 5-10 ड्रेस असतात ना तेच वापरले जातात आणि बाकीचे ना तसेच राहून जातात. माझंही असंच होतं, काही कपड्यांकडे लक्षच दिलं जात नाही आणि जे आपल्याला आवडतात स्मूथ फील, एकदम छान फील होतं त्यांच्यामध्ये.
तेच कपडे सारखे सारखे म्हणजे आपण घालून टाकत असतो, म्हणून बरेच ड्रेस आपले तसेच राहून जातात. ह्या बेडचीही मला बेडशीटवरून नवीन टाकून घ्यायची होती, म्हणून मग मी परत जास्त दाखवलं नाही तुम्हाला. इथे पण भरपूर असं आवरायचं होतं. आधी पसारा आवरला, बेड क्लीन केला आणि हे बेडशीट टाकून घेतलेली. आता ह्या उन्नतीच्याच ड्रेसच्या बास्केट्स आहेत, आता त्यांच्यासाठी जागा ॲडजस्ट करावी लागेल. कुठेतरी मी व्यवस्थित ठेवून देते. आता सध्यापुरता फक्त बेडवरती ठेवून दिलेलं. नंतर ना संध्याकाळी ना मिस्टर जाणार होते बुलढाण्याला, मग त्याच्यासाठी मला त्यांना ना गोड दशम्या आणि तिखट दशम्या द्यायच्या होत्या. तर मग मी कशा पद्धतीने अगदी झटपट बनवून घेतलेल्या. एक वाटी म्हणजे आता हा डबा घेतलेला आहे मी, पण वाटीच्या प्रमाणानुसार केलेलं आहे. एक वाटी गूळ घेतला, त्याच्यात म्हणजे एक वाटीच असं पाणी टाकलं आणि एक उकळी येईपर्यंत ना ते म्हणजे पाक तर नाही करत आपण. आणि ह्या दशम्या सगळ्यांना येतात, कारण की आपल्या बघा आपण ट्रिपला जायचो तेव्हा आपली आई आपल्याला ह्या दशम्या, तिखट दशम्या आणि गोड दशम्या द्यायची, कारण की तेव्हा एवढं काही हॉटेलिंग वगैरे याचं फॅड नव्हतं. आता कसं आहे, आपण मुलांना पैसे देऊन मोकळे होऊन जातो किंवा घरी पण आपण खाऊ जनरली देत असतो टिफिन, पण आपण स्नॅक्स देण्यामध्ये आता प्राधान्य द्यायला लागलेलो आहोत. बिस्किट्स असू द्या, चिवडे असू द्या, तर readymade food any time available असतं आपल्याकडे, म्हणून मग आपण त्या गोष्टी देतो. पण त्यावेळची मजा खूप वेगळी होती, कारण की आईला सकाळी लवकर उठून ही सगळी तयारी करावी लागायची. आणि ज्या तिखट दशम्या म्हणाल ना, तर ते गुजराती, माझ्या शेजारी गुजराती भाभी राहतात, मसरानी भाभी, तर त्या ना नेहमी थेपले देत असतात, त्यांचेही छान छान पदार्थ देतात. ते त्यांच्या मुठिया, नंतर उंधियोची भाजी, हे सगळं ना त्या जेव्हा उंधियो बनवतात ना, तर ते मुठिया असतात मेथीचे, त्याचा खमंग असा वास पूर्ण पॅसेजमध्ये काय बिल्डिंगमध्ये पसरलेला असतो. मला समजतं भाभी मुठिया बनवत आहेत. ते जे मला थेपले देतात ना रोज चहासोबत ते खातात, तर अगदी सेम ना तसंच आज माझी दशमी तयार झालेली. एक चमचा जिरं घेतलेलं आणि एक चमचा ओवा, तर याची पावडरही टाकू शकतात, पण मला असं वाटतं ना अगदी आपल्याकडे जे ताजं अवेलेबल असतं ना ते क्रश करून घेतलं ना, त्याचा वास काहीतरी वेगळाच असतो पावडर वगैरे वापरण्यापेक्षा. 2 वाट्या म्हणजे मी समजा पीठ घेतलेलं आहे, तर 4 चमचे ना तीळ टाकलेली, 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा आणि ते छान असं क्रश करून घेतलेलं आहे मी. त्याचा वास जो काही पसरला होता ना तो खरंच मी सांगू नाही शकत, फारच छान म्हणजे मला वाटत होतं. थोडा हिंग टाकलेला आहे, चवीपुरता मीठ आणि कसुरी मेथी याचा वापर केलेला आहे. गावाकडे ना हे पदार्थ केले जातात, कारण की ट्रिपला जाताना किंवा प्रवासात जाताना ना म्हणजे या गोष्टींना प्राधान्य दिलं जातं. माझ्या सासूबाई पण ना ओम शांतीमध्ये जायच्या, म्हणजे ब्रह्माकुमारीजमध्ये, आणि त्या नेहमी ना माउंट आबूला जायच्या ना तर ही दशमी नेहमी घेऊन जायच्या, कारण की त्यांचा 2 दिवसाचा प्रवास असायचा अंमळनेरवरून. मग मी त्यावेळेसही बघायची आणि छान चव लागायची. अगदी साधं, म्हणजे त्यावेळेस तर त्या कसुरी मेथी वगैरे पण टाकत नव्हत्या, पण ती पदार्थाला वेगळीच चव असायची. खमंग असा वास ना मस्त मस्त वस्तूंचा यायचा. आणि तिकडून ना येताना ना त्या टोली म्हणतात, जो प्रसाद दिला जातो किंवा बाकीचा विकत घेतला जातो, तर ते मैद्याचे ना असे साखरेच्या पाकात तयार केलेले टोस्ट म्हटले जातात त्याच्यात, ते पण काय छान लागतात मस्तच असे. तेही खूप सारं तिथला चिवडा काय काय आणायच्या. नंतर थोडं तिखट टाकलं, हिंग टाकलं, कसुरी मेथी टाकली, चवीपुरता मीठ टाकलं आणि थोडंसं मोहनसाठी तेल टाकलं 1.5 चमचा, आणि हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. मला असं वाटतं ना, मुलगा असो किंवा मुलगी, आपण ना म्हणजे आताचं तरी परिस्थिती आहे की दोघांना ना जेवण बनवण्याचं शिकवायलाच पाहिजे. जेव्हा ते बाहेर शिक्षणासाठी जातात ते स्वतःपुरता थोडंफार काहीतरी बनवू शकतो. मला जर मुलगा असता ना तर मी त्यालाही ट्रेनिंग दिलं असतं, खरंच सांगते. कारण की ना काळाची गरज आहे. काही मुलं विदेशात जातात तर त्यांना आपल्या घरचं जेवण मिळावं म्हणून मग ना तर स्वतः म्हणजे असं बेसिक तरी मुलांना पण यायलाच हवं. मुलीसोबत ना तुम्हाला मुलं असतील ना तर नक्कीच त्यांना तेवढं तरी म्हणजे नक्की शिकवा. काही असं नाही आहे की मुलाला हेच काम नको, मुलीला तेच काम मुलीने फक्त किचनच बघायला हवं. दोघं समान आहेत आणि दोघांना म्हणजे काळाची गरज म्हणून हे यायलाच हवं. माझे जेठ आहेत ना, माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ, तर त्यांना इतकं उत्कृष्ट जेवण बनवता येतं ना, फारच छान. त्यांच्या हाताची खिचडी जर ना खाल्ली ना तर पुरती नाही, इतकी छान ते खिचडी बनवतात. म्हणजे सगळं येतं त्यांना, भाज्या वगैरे. मी माझ्या आहोंना सांगत असते, तुम्ही करा तिकडे बुलढाण्याला थोडं तरी संध्याकाळचं जेवण बनवत जा, स्वतःसाठी बनवत जा. पण त्यांना म्हणजे येतं, खिचडी बनवतात ते, पण त्यांना तेवढा काही इंटरेस्ट नाही आहे त्याच्यात, मग ते कंटाळा करतात. मी पण ना त्यांना ना आता अजून जेवण शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे स्वतःपुरता तरी बनवून घेऊ शकतात. मी उपम्याचं प्रीमिक्स बनवलं होतं तर ते त्यांनी बनवलेलं. अशा बेसिक गोष्टी तरी आपल्याला यायला हव्यात, कारण की आपली घरची ना खाण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते आणि ती आवडेलच दुसऱ्यांची असं होत नाही. मग ना आता त्यांची जाण्याची वेळ झालेली होती, ट्रेनचा वेळ होत होता, तसं मी ना केळी पण दिलेली, ही सोनकेळी आहे, वेलची केळी, तर ती खराब होऊ नये म्हणून मग डब्यात पॅक करून दिलेली. आणि गोड दशम्या आणि तिखट दशम्या बनवून दिलेल्या, त्याही एका डब्यात दिलेल्या.
तुम्हाला वाटेल शिळं खाणार का, पण मला असं वाटतं आपण बिस्किट्स, खारी, पाव हे सगळं टोस्ट खात असतो, तर मग एखादा 2 दिवस हे खाल्लेलं काही बिघडत नाही, कारण की शेवटी घरचं घरचंच असतं आणि ह्या गोष्टी टिकून राहतात, म्हणून मग मी त्या बनवून दिलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन आले असणार आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.